बीड जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रातील एक नामवंत व्यक्तिमत्व म्हणून भारत इंगळे यांनी आपली ओळख निर्माण केलेली आहे. केज तालुक्यातील सादोळा या गावचे भूमिपुत्र असलेले हे भारत इंगळे युसुफ वडगाव येथे शिक्षक म्हणून उत्कृष्ट कार्य करत आहेत. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी ते नेहमीच कार्यमग्न असतात, म्हणून ते विद्यार्थीप्रिय आणि पालकप्रिय शिक्षक झालेले आहेत. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढावी म्हणून ते नवनवीन प्रयोग करत असतात. यामुळे त्यांचे अनेक विद्यार्थी विविध ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. आपली शाळा आणि आपले विद्यार्थी यांच्या प्रगतीसाठी मनोभावे सेवा करणाऱ्या या गुरुजींच्या कार्याची दखल घेऊन त्यांचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. शिक्षण क्षेत्रातील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व द बा घुमरे यांच्या नावाने असलेला हा मानाचा पुरस्कार भारत इंगळे यांना मिळाल्याने त्यांचे सर्वत्र स्वागत होत आहे. म्हणून या निमित्ताने आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
विना सहकार नाही उद्धार. मला असं वाटतं की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. कारण आपण जर एकमेकाला मदत केली, एकमेकाला सहकार्य केलं तर या ठिकाणी सगळेच एक दिवस पुढे गेलेले असतात. आणि मग सर्वांना पुढं न्यायचं काम, मार्गदर्शन करण्याचं काम कोण करतं? तर मला असं वाटतं हे पुण्याचं चांगलं काम शिक्षक करतात. कारण शिक्षक हे आपल्या विद्यार्थ्यांना तळमळीने शिकवतात, घडवतात आणि त्यांची अपेक्षा एवढीच असते की आपण घडवलेले विद्यार्थी यांनी देशाचं नाव करावं.
बरोबर.
म्हणूनच पाच सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. या दिनाच्या अनुषंगाने पुरस्कार देऊन शिक्षकांचा सन्मान होतो. अगदी मी आज या ठिकाणी अशा व्यक्तीबद्दल बोलतोय की ज्या व्यक्तीनं मागच्या अनेक वर्षापासून विद्यार्थी हे आपलं दैवत समजून ज्ञानदानाचं, अध्यापनाचं कार्य केलं आहे. ती आदर्श व्यक्ती म्हणजे आदर्श गुरुजी सन्माननीय भारतजी इंगळे सर, ज्यांचा नुकताच या ठिकाणी द बा घुमरे आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान केला आहे. या पुरस्काराच्या अनुषंगाने त्यांची मुलाखत आज आम्ही आयोजित केली आहे. सर, सर्वात प्रथम न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या सर्व टीमच्या वतीने तुमचं अभिनंदन.
धन्यवाद सर.
जेव्हा एखादा पुरस्कार आपल्याला मिळतो, हा पुरस्कार फक्त आपला नसतो तर आपल्या कार्याचा गौरव असतो, आपल्या शाळेचा गौरव असतो, आपल्या सहकाऱ्यांचा, विद्यार्थ्यांचा, पालकांचा आणि आपल्या आईवडिलांचा सुद्धा, आपल्या गावकऱ्यांचा सुद्धा.
नमस्कार. बरोबर आहे. बरोबर.
सर, या आदर्श शिक्षक पुरस्काराच्या अनुषंगाने मला विचारावं वाटतं की आपली काय प्रतिक्रिया, काय वाटतं नेमकं तुम्हाला आता?
खरं पाहिलं तर गेल्या एकोणीस वर्षापासून युसुफ वडगाव माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये काम करत असताना ग्रामीण भाग युसुफ वडगाव श- या गावी जवळपास ग्रामीण भागातील तेरा खेडेगावे अटॅचमेंट आहेत. स्वर्गीय तात्यांच्या आशीर्वादाने ही शाळा स्थापन झाली. गेल्या एकोणीसशे ऐंशी ची स्थापना आहे आणि तात्याच्या अनुषंगाने तात्यांनी ही शाळा खरं तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्याचं हित पाहता ही शाळा स्थापन केली होती. त्यानंतर तात्यांनी प्रत्येक शिक्षकाकडे एक वेगळं कौशल्य असावं यासाठी वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन करायचे. तात्याच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव दीपकदादा यांनी देखील प्रत्येक शिक्षकाला एक वेगळं गाईडलाईन करून आपली शाळा कशी प्रगतीपथावर जाईल या संदर्भात अतिशय योग्य मार्गदर्शन केलेलं आहे. दादांचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं, त्याच्यामधून विद्यार्थ्यांना कसं घडवायचं, त्यांना कशी गाईडलाईन करायची असे दादा आम दादा म्हणजे आमचे संस्थाचालक वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्या पूर्ण सहकार्यानं आज आमचं हे युसुफ वडगावचं युनिट आहे ते अतिशय सक्षमपणे उभं आहे.
शिक्षक नेते द बा घुमरे सर नाही का, की ज्यांनी हे रोपटं लावलं खरं तर, आणि आज याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झाले आहे.
हा, बरोबर आहे. बरोबर.
त्यांचे चिरंजीव दीपकजी घुमरे हेही उत्तमपणे या ठिकाणी त्यांचं लक्ष आहे.
हां. हां हां. हां.
अगदी सगळ्यांना सहकार्य करतात, मार्गदर्शन करतात आणि आज तुमच्या ज्या काही शाळा आहेत त्या अगदी चांगल्या नावाजलेल्या शाळा आहेत खरं तर, आणि अशा शाळेमध्ये आपणास काम करण्याची संधी भेटली.
हो. हो हो.
सर, मागच्या अनेक वर्षापासून आपण अध्यापन करतायत आणि अध्यापन करत असताना अगदी देहभान विसरून या ठिकाणी आपला विद्यार्थी घडला पाहिजे ही आपली भूमिका असते.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे.
साधारणतः आज किती वर्ष झाले तुम्ही अध्यापन करतायत?
मला माझी अपॉइंटमेंट एक आठ पाचची आहे. जवळपास एकोणीस वर्ष झालं माझ्या अध्यापन कार्याला आणि अतिशय मला अभिमानानं सांगू वाट सांगेल की एक ज्ञानदानाचं पवित्र कार्य करत असताना अतिशय आनंद होतो. त्याच्यासारखं पवित्र कार्य कुठलंही नाही. जीवन जगत असताना प्रत्येक माणसाकडे पैसा येईल जाईल ही बाब दुय्यम आहे, परंतु विद्यार्थी घडत असताना आज युसुफ वडगाव माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी जवळपास पस्तीस विद्यार्थी एम बी बी एस शाखेला पासआउट होऊन या ठिकाणी त्यांचा व्यवसाय अध्यापन क व्यवसायामध्ये सक्रिय आहेत. तसेच काही ठिकाणी वकील झाले आहेत, एल एल एम झालेले आहेत, त्याच प्रमाणात शिक्षक आहेत, मिलिटरीमॅन आहेत. असे अनेक विद्यार्थी आपला व्यवसाय सक्षमपणे चालवत आहेत आणि आपल्या व्यवसायात एकनिष्ठ आहेत असं या ठिकाणी मी म्हणेन.
विद्यार्थी घडवणारी, विद्यार्थ्यांना संस्कार देणारी शाळा म्हणजे युसुफ वडगाव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय नाही का?
बरोबर आहे.
सर, या शाळेतला तुम्हीच नाही तर तुमचा सगळा स्टाफ हा गुणी आहे, अगदी अहोरात्र प्रयत्न करता, विद्यार्थ्यांना चांगलं शिकवता.
बरोबर आहे.
पण सर, एक मला तुमच्याबद्दल विचारावं असं वाटतं की तुमचा विषय इतिहास आणि भूगोल, अगदी इतिहास आणि भूगोल तसं पाहिलं तर आव्हान पण आहे, कारण भूगोल हा विषय तसा कठीण वाटतो नाही का, आणि इतिहासामध्ये सण सणावळ्या पाठ करणं फार एक आव्हान असतं.
हां हां. हां, कठीण असतं. हो, सण सणावारे. बरोबर
आणि हा विषय विद्यार्थ्यांना शिकवायचा म्हणजे अगदी जर चांगल्या पद्धतीने शिकवला तर विद्यार्थ्यांना घरी गेल्यानंतर परत वाचण्याची गरज पडत नाही.
बरोबर.
तर तुमची शिकवण्याची पद्धत कशी आहे नेमकी?
तसं पाहिलं तर इतिहास आणि भूगोल म्हणजे सामाजिक शास्त्र हे शिकवणं खूप मोठं आव्हान आहे. कारण का प्रत्येक ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सणावळ्या आहेत, प्रत्येक राजाचे नावं लक्षात ठेवावं लागतात, प्रत्येक इसवी सन लक्षात ठेवावं लागतात. आणि भूगोलाचा विचार केला तर या ठिकाणी मॅप आहेत, नकाशा आहेत. मग यासाठी आपल्याला काही ठिकाणी ट्रिक वापरावं लागतात, काही ऑनलाईनच्या दृष्टीनं असेल किंवा काही एक मेथड वापरावं लागतात. त्याच्यामध्ये ऑनलाईनचा देखील मोठा उपयोग मला या ठिकाणी झालेला आहे. दोन हजार तेवीसमध्ये या ठिकाणी सामाजिक शास्त्रामध्ये युसुफ वडगाव माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी या ठिकाणी विद्यार्थिनी शंभरपैकी नव्याण्णव मार्क घेऊन माझ्या विषयात फर्स्ट आलेली आहे. पहा.
तुमचं अभिनंदन सर.
हो, धन्यवाद. आणि गतवर्षी आमच्या शाळेचा सर्व उत्कृष्ट निकाल लागलेला आहे. जवळपास पंच्याण्णव प्लस इतकी टक्केवारी घेऊन एक विद्यार्थिनी फर्स्ट आलेली आहे.
सर, अध्यापन चांगलं करता, चांगलं शिकवता आपण, पण त्याचबरोबर एक विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून तुम्ही बक्षीस देखील ठेवलं आहे.
हो, ठीक आहे.
तर कधीपासून बक्षीस ठेवलं आहे आणि काय नेमकं हे स्वरूप असतं याचं?
गेल्या दहा वर्षापासून एक वैयक्तिक किंवा हे बक्षीस पात्र विद्यार्थ्यांना किंवा दहावीत फर्स्ट येणाऱ्या विद्यार्थ्यासाठी माझे आजोबा भैरवनाथदादा इंगळे यांच्यामार्फत मी यांच्या स्मृती प्रित्यर्थ मी बक्षीस देतो. पा याचं स्वरूप एक हजार एक रुपया, आठ हजार एक आणि पाचशे एक या प्रमाणात प्रोत्साहनपर बक्षीस असतात. आणि ते बक्षीस मी प्रत्येक वर्षी आमच्या शाळेचा वर्धापन दिन असतो त्यावेळेस आमचे सचिव साहेब सन्माननीय दीपकदादा यांच्या हस्ते हा बक्षीस सोहळा साजरा केला जातो, त्यावेळेस हे बक्षीस दिले जातात.
यावर्षी शिक्षक दिनाच्या अनुषंगाने तुम्हाला हा आदर्श शिक्षक पुरस्कार दिलेला आहे.
हा,
ज्यावेळेला तुमच्या नावाची घोषणा झाली किंवा तुमच्या तुमच्यापर्यंत मॅसेज आला असेल की या वर्षाचा पुरस्कार तुम्हाला आहे, तर त्यावेळेला काय म्हणा, कारण काय असतं की आपण आपलं काम करत राहतो नाही का, आणि ज्यावेळेला आपला असा सुखद धक्का मिळतो की आता आपला पुरस्कार मिळणार आहे, आपला सन्मान होणार आहे, त्यावेळेला मनामध्ये भावना वेगळी असते आणि आपल्याला चटकन आपला आत्तापर्यंतचा कार्यकाळ आठवतो आपल्याला.
हो हो हा हो हो.
तर विचारावं असं वाटतं की जेव्हा पुरस्कार तुम्हाला घोषित झाला त्यावेळेला मनामधले भाव काय होते नेमके?
खूप आनंद झाला, कारण का कोणीतरी आपल्या कामाचं कौतुक आणि प्रोत्साहन देतं आणि आपल्यावर कुणीतरी बारीक निरीक्षण करतं हे निश्चित असतं. परंतु असं वाटायचं की नाही बाबा आपल्यावर कोणी लक्ष नसतं, परंतु निश्चितच संस्थेचं लक्ष असतं. सन्माननीय दादांनी यावर्षीचा पुरस्कार जाहीर केल्यानंतर मनाला सुखद धक्का बसला की बाबा हे खूप कुठंतरी एक अभिनंदन आहे. आणि दादांच्या आशीर्वादानं आणि दादांना कौतुक केलं आणि हा बक्षीस समारोह आठ सप्टेंबर रोजी यशदा या हॉटेलमध्ये पूर्ण झाला. अतिशय खूप मोठे मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळेस एक एक आनंदाचा क्षण, आपण केलेल्या कामाची पावती कुठंतरी आपल्याला एक प्रोत्साहन देत असते आणि याचा एक मनाला सुखद आनंद एक जीवनात मिळत असतो.
सर, निश्चितपणे जेव्हा पुरस्कार मिळतो तेव्हा आपली जबाबदारी वाढलेली असते, आपल्याला आणखी पुढं जायचं असतं.
बरोबर.
तसं तुम्हाला हा जो पुरस्कार देऊन तुमचा जो सन्मान झालेला आहे, हा पुरस्कार आपण कोणाला समर्पित करू इच्छिता?
हा, तसं पाहिलं तर तात्याचं वेळोवेळी मार्गदर्शन होतं. स्वर्गीय तात्या, दबा तात्या माझ्या घरी देखील यायचे आणि वेळोवेळी एक शाबासकीची थाप टाकायचे. तर हे पूर्णपणे जी मला एक पुरस्कार भेटलाय हा मी दबा तात्याला समर्पित करेल.
निश्चितपणे मला असं वाटतं की माणसाने जाणीव ठेवावी नाही का, आणि तात्यांनी तुम्हाला संधी दिली, त्यांनी संधी दिली म्हणून तुम्हाला काम करता आलं आणि दिलेल्या संधीचं तुम्ही सोनं केलं.
बिलकुल. हो, बरोबर बरोबर.
आजही या ठिकाणी तात्यांचे चिरंजीव दीपक दादा यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळेजण काम करता आणि शाळा कशी चालवायची याचं उत्तम उदाहरण म्हणजे दीपक दादा.
हो, बरोबर बरोबर.
साहेब, मला असं विचार विचारावं असं वाटतं की अगदी अध्यापनाबरोबरच विद्यार्थ्यांना संस्कार देणे किंवा विद्यार्थ्यांची तयारी करून घेणे किंवा स्पर्धेमध्ये विद्यार्थी टिकला पाहिजे यासाठी आपलं काय योगदान असतं?
मी असं सांगेल की युसुफ वडगाव माध्यमिक विद्यालयामध्ये आज आपण पाहतो की एक शिक्षणाची प्रचंड स्पर्धा चालू झालेली आहे. परंतु ही प्रचंड स्पर्धा चालू असताना देखील जी टी एस असेल, एम एम एस असेल, नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, हे आमच्या विद्यालयामध्ये ज्या ठिकाणी शहरात जर पाहिलं तर हजारो रुपये दिले जातात, परंतु युसुफ वडगावच्या विद्यालयामध्ये ही पूर्ण सेवा फ्री ऑफ चार्ज आहे. जवळपास आमचे जी टी एसला राज्यभरात तीन विद्यार्थी पात्र झालेले आहेत आणि एम एम एस असेल, स्कॉलरशिप असेल, या परीक्षेसाठी देखील जवळपास दरवर्षी शंभर ते दीडशे विद्यार्थी या ठिकाणी बसतात. आम्ही परीक्षा बरोबरच आमच्या शाळेमध्ये एक मी वैयक्तिक योग शिबिर देखील घेतो आणि त्याच्यामुळे एकंदरीत विद्यार्थ्याच्या मानसिक संतुलन, एक शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यामध्ये एक सर्व गुण संपन्नता यावी या दृष्टीने विद्यार्थ्याकडे योग शिबिराचा निश्चितच फायदा झाला असं वाटतं.
सर, हे योग शिबिराचं म्हणजे आयोजन कधीपासून केलं केलेलं आहे आपण?
जवळ जवळपास मागच्या दहा वर्षापासून मी योग शिबिर घेतो बा आणि एकवीस जूनला याच मुहूर्तमेढ जर की आता आंतरराष्ट्रीय शासनानं देखील आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो, त्या अनुषंगाने देखील आज प्रत्येक शाळेत हा दिवस साजरा केला जातो. तरी पण देखील आमच्यात या अगोदरपासून देखील हे योग शिबिर आयोजित केले जातात आणि तेच निश्चितच विद्यार्थ्याला त्याचा फायदा होतो.
विद्यार्थ्यांमध्ये योगाचे योगाबद्दल अगदी जन जनजागृती करणे किंवा त्यांचा ओढा निर्माण करणे, त्यांच्यामध्ये योगाची आवड निर्माण करणे, यासाठी काय करता नेमकं आणि त्यासाठी साधारणतः किती तास आपण त्यांना दिलेले असतात?
बरोबर. बरोबर आहे. जवळपास आम्ही याचं आठवड्यातून एक दिवस आणि एक म्हणजे दोन एक ते दोन दिवस असं आयोजन करत असतात आणि त्या अनुषंगाने एक तीस ते चाळीस मिनिटाचा पिरियड या ठिकाणी घेतला जातो. त्याच्यात अनेक जी क्रिया आहेत त्या क्रिया आम्ही पार पाडतो.
बरं, मग याचे रिझल्ट काय आले नेमकं सर?
निश्चितच आलेले आहेत. पा विद्यार्थ्याचं दैनंदिन जीवनामध्ये सुधारणा झाली आहे. अभ्यासाकडे एकाग्रता जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते वाढलेलं आहे. विद्यार्थी जास्तीत जास्त अभ्यासाकडे लक्ष देतात आणि त्याचा एक वेगळा इफेक्ट विद्यार्थ्याच्या अभ्यासावर दिसून येतो.
विद्यार्थ्याचं स्वास्थ्य जर चांगलं असेल, तो जर निरोगी असेल तर तो चांगला अभ्यास करू शकतो, नाही का?
बरोबर आहे.
मला वाटतं की यासाठी योग आवश्यक आहे.
आवश्यक आहे.
योग कुणा एका व्यक्तीला नाही तर सगळ्यांसाठीच तो आवश्यक आहे. कारण निरोगी आयुष्य जगायचं असेल तर योग येणं गरजेचं आहे, योग करणं गरजेचं आहे.
बरोबर.
सर, योगाचे धडे आपण कुठनं घेतले नेमके?
तसं पाहिलं तर मी बऱ्याच टी व्ही चॅनलला योग पाहत होतो. त्याच्यामध्ये रामदेव बाबाचे चॅनल असतावर खूप वेळा त्यांचे योग पाहिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपणही शाळेत काय नाविन्यपूर्ण करावे असा एक उपक्रम मी या ठिकाणी राबवला आणि आमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांना त्याला परवानगी दिली. आमचे चालू मुख्याध्यापक भोसले सर हे देखील यावर्षी देखील त्यांनी तसं प्रोत्साहन दिलं की तुम्ही जास्तीत जास्त त्याच्याकडे लक्ष द्या आणि विद्यार्थ्याच्या स्वास्थ्याकडे लक्ष दिलं तरच आपण निश्चित पुढं विद्यार्थ्याच्या अभ्यासाकडे लक्ष देऊ असं ते म्हणले. त्याच्यामुळं हे अविरतरित्या कार्य चालू आहे.
तुमचं यासाठी अगदी मनातून अभिनंदन सर, कारण शिक्षक म्हणजे फक्त येणे, शिकवणे, धडे पूर्ण करणे नाही का, आणि पुढं चालणे.
धन्यवाद. हां.
तर तुम्ही फक्त धडे पूर्ण करणे एवढा पुरतं नाही, तर आपला विद्यार्थी चांगला राहायला पाहिजे, त्याचं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे, आरोग्याची काळजी घेणारे आपण आहात. मला असं वाटतं की ही चौफेर जबाबदारी सांभाळणारे शिक्षक फार क- कमी आहेत, नाही का?
हां, कमी आहेत, बरोबर.
सर, एक विचार असं वाटतं की मागच्या अनेक वर्षामध्ये तुम्ही अनेक विद्यार्थी घडवले, काही अनुभव सांगा तुमच्या विद्यार्थ्यांचे, जे जे की तुमचे माजी विद्यार्थी तुम्हाला भेटतात त्यावेळेला त्यांच्या प्रतिक्रिया काय असतात नेमक्या?
बरं. निश्चितच त्यांच्या प्रतिक्रिया आनंदी असतात. पा गेल्या एकोणीस वर्षामध्ये मी आत्ताच सांगितलं की आमचे अनेक विद्यार्थी एम बी बी एस शाखेसाठी पात्र आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत आणि मग एकंदरीत हे विद्यालय एक ग्रामीण विद्यालय म्हणून आहे. पा ग्रामीण विद्यालयातील विद्यार्थी भेटल्यानंतर खूप आनंद वाटतो आणि त्यांची प्रतिक्रिया असते की सर तुम्ही आम्हाला घडवलं, चांगलं मार्गदर्शन केलं, त्यामुळे आम्ही इथं उभा आहे. आणि हा एक आनंदाचा क्षण असतो. आपला विद्यार्थी कुठंतरी या ठिकाणी उच्च पदाला प्रवेश केलेला आहे याचा आनंद आपल्याला निश्चितच होत असतो.
शिक्षक नेते द बा घुमरे सर तात्या यांनी लावलेलं हे सुंदरसं रोपटं आज याचा वटवृक्ष झालेला आहे. सन्माननीय दीपक दादा अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात आणि त्यांच्या माध्यमातून आपण काम करताय सर. तर विचारावं असं वाटतं की मागच्या अनेक वर्षापासून जसे तुम्ही विद्यार्थी घडवलेले आहेत तसे आता ऑन कॅमेरा तुमचे सगळे विद्यार्थी तुम्हाला ऐकतायत, तुमच्या आजीबाजी विद्यार्थी पालक ऐकतायत, सगळे लोक ऐकतायत, प्रेक्षक आहेत.
हो, बरोबर.
आता आम्हाला ऐकायचं की तुम्ही कसे घडलात ते.
खरं पाहिलं तर मी एक शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे आणि शेतकरी कुटुंबातून पुढं आलेलो एक व्यक्तिमत्व म्हणता येईल की माझ्या आईवडिलांना मला शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं. माझं पूर्ण शिक्षण युसुफ वडगाव माध्यमिक विद्यालयातच झालं, त्याच शाळेत झालं.
त्या शाळेत झालं.
हे महत्त्वाचं सगळ्यात आनंदाचा क्षण वाटतो मला की माझं पूर्ण शिक्षण युसुफ वडगावमध्ये झालं. यानंतरचं शिक्षण माझं एस आर टी महाविद्यालय अंबेजोगाई इथं झालं आणि पूर्ण मला घरून सहकार्य होतं शिकण्यासाठी. माझ्या आईवडिलांना मला पूर्ण सहकार्य केलं आणि माझा कुठलाही निर्णयामध्ये वडिलांना नकार दिला नाही, म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो. आणि ह्याचं श्रेय देखील माझ्या पूर्ण माझ्या शिक्षणामागं आईवडिलाचं सहकार्य आहे.
पाहिले आपण की आपण आपल्या मनातले विचार काय आहेत, की सरांना पहिल्यापासूनच या ठिकाणी इतिहास, भूगोल या विषयाची प्रचंड आवड आणि कुठंतरी वाटत होतं की आपली जी आवड आहे म्हणजे आपल्याला चांगलं शिकवता येतं आणि मग शिक्षक व्हावं असं वाटलं. आईवडिलांनीही त्याला कधी विरोध केला नाही, व्हायचे तर अगदी शुभेच्छा नाही का, आणि सर शिक्षक झाले.
बरोबर,
परंतु शिक्षक होत असताना चांगली शाळा मिळणं गरजेचं, चांगली संस्था चालक मिळणं गरजेचं.
बरोबर.
गुरुजींचं नशीब असं की त्यांना चांगली शाळा भेटली, चांगले संस्थाचालक भेटले आणि हे सगळं चांगलं वातावरण भेटल्यानंतर त्यांच्यातला जो चांगला गुरुजी आहे, त्यांचं जे ज्ञान आहे ते देण्याचं काम, ज्ञानदानाचं काम त्यांनी मागच्या अनेक वर्षापासून अगदी प्रामाणिकपणे केलेलं आहे. आणि त्यांच्या याच चांगल्या कार्याची, त्यांच्या गुणाची दखल घेत संस्थेनं, संस्थेचे सन्माननीय दीपकदादा घुमरे यांनी त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना यावर्षीचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन त्यांच्या त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आणखी शुभेच्छा दिल्या आहेत. सर, मी एवढंच म्हणेल की तुमचं आजपर्यंत खूप नाव झालेलं आहे. आ यानंतरच्या पुढील काळात देखील आपण अनेक चांगले विद्यार्थी घडवावेत, अनेक चांगल्या विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करावे यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
निश्चितच या ठिकाणी आदर्श शिक्षक इंगळे भारत शत्रुघ्नराव या गुरुजींशी साधलेला संवाद, घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटू या पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. धन्यवाद.